मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण एका अशा वस्तूविषयी माहिती घेणार आहेत जी की घरगुती जात्याची पिठाची गिरणी आहे. आपण पाहू शकता हे वेगवेगळ्या प्रकारचे तीन मॉडेल मी आपल्यासमोर ठेवलेले आहेत. ही घरगुती जात्याची पिठाची गिरणी आहे, याला आपण टेबल टॉप मॉडेल आणि स्टेनलेस स्टील मॉडेल असं पण म्हणू शकतो. मागील बारा ते तेरा वर्षापासून ही गिरणी मार्केटमध्ये उपलब्ध आहे आणि बरेच जण याचा वापरही करत आहेत बऱ्याच काळापासून, परंतु अजूनही काही जणांना या गिरणीविषयी कोणतीच माहिती नाही की ही गिरणी नेमकी कशी काम करते आणि याच्यावर कोणकोणतं धान्य आपण दळू शकतो. धान्यामध्ये जर ज्वारी असेल, गहू असेल, तांदूळ असेल किंवा मग बाजरी असेल आणि डाळीमध्ये हरभरा, मूग, उडीद अशा सर्व प्रकारच्या डाळी आपण याच्यावर करू शकतो आणि मसाले पण याच्यावर करू शकतो. तर अशा लोकांसाठी, ज्या लोकांना या गिरणीविषयी काहीच माहिती नाही, अशा लोकांसाठी हा आजचा व्हिडिओ बनवून याच्याविषयी संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. मित्रांनो, काही दिवसापूर्वी मी माझ्या चॅनलवर एक व्हिडिओ अपलोड केला होता, त्यामध्ये घरगुती जात्याच्या पिठाच्या गिरणीची संपूर्ण माहिती मी डिटेलमध्ये त्या त्या व्हिडिओमध्ये देण्याचा प्रयत्न केला होता. त्या व्हिडिओच्या कमेंटमध्ये बऱ्याच लोकांनी कमेंट केल्या की ह्या गिरणीविषयी, ह्या जात्याच्या पिठाच्या गिरणीविषयी अजून डिटेलमध्ये माहिती कशी देता येईल याच्यावर अजून एक व्हिडिओ बनवा. तर आजचा जो व्हिडिओ आहे मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण ह्या घरगुती जात्याच्या पिठाच्या गिरणीमध्ये कोणकोणते मॉडेल येतात, ह्याची सेटिंग कशी करायची आणि स्वच्छ आणि ताजं पीठ आपण घरी कसं तयार करू शकतो. तर आजचा जो व्हिडिओ आहे, या व्हिडिओमध्ये आपण जी काही राहिलेली माहिती आहे ती संपूर्ण डिटेलमध्ये आपण देण्याचा प्रयत्न करणार आहे. तर व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघावा. तर आपण पाहू शकतो हे तीन मॉडेल मी आपल्यासमोर ठेवलेले आहेत. खास करून यामध्ये चार मॉडेल येत असतात. त्याच्यामधलं पहिलं मॉडेल जे आहे ते एक एच पी आहे, दुसरं सव्वा एच पी, तिसरं दीड एच पी आणि चौथं दोन एच पी. तर आपण पाहू शकता एक एच पीचं मॉडेल माझ्याकडे आज इथं उपलब्ध नाही. हे पहिलं जे मॉडेल आहे ते सव्वा एच पी आहे, दुसरं दीड एच पी आहे आणि तिसरं दोन एच पी आहे. एच पी म्हणजे जी मोटरची पॉवर आहे ती एक एच पी, सव्वा एच पी, दीड एच पी आणि दोन एच पी मध्ये असते. त्याच्यानंतर ह्याची जी ग्राइंडिंग कॅपॅसिटी आहे ती कमीत कमी एक एच पी मध्ये आठ ते दहा किलो दळण आपण त्याच्यामध्ये काढू शकतो एका तासाला. त्याच्यानंतर सव्वा एच पी मध्ये दहा ते बारा किलो, दीड एच पी मध्ये बारा ते पंधरा किलो आणि दोन एच पी मध्ये पंधरा ते सतरा किलो दळण याच्यावर आपण काढू शकतो. तर अतिशय चांगल्या क्वालिटीची ही गिरणी आहे मित्रांनो. ही आपण छोट्याशा जागेमध्ये ठेवून घरगुती याचा वापर करून अतिशय चांगलं, स्वच्छ आणि ताजं पीठ आपण घरी तयार करू शकतो. तर ह्या गिरणीवर सर्व प्रकारच्या सर्व प्रकारचं दळण तसंच डाळी आणि मसाले अतिशय चांगल्या क्वालिटीचे होत असतात. तर याची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे. मागच्या व्हिडिओमध्ये आपण ज्वारीचं दळण कसं निघतंय ते ह्या दीड एच पी मॉडेल बघितलं होतं. हे आपण बघू शकता, हे दीड एच पी मोटरचं मॉडेल आहे. त्याच्यावर आपण ज्वारीचा डेमो केला होता, ज्वारीचं दळण कसं निघतंय. आजचा जो व्हिडिओ आहे या व्हिडिओमध्ये आपण सव्वा एच पी म्हणजे हे मॉडेल याच्यावर आपण गव्हाचं दळण काढून दाखवणार आहे. गव्हाचं दळण कसं येतंय हे आपण याच्यावर बघणार आहे. पूर्ण या गिरणीची आपण माहिती आपल्याला सांगणार आहे. तर आपण थोडक्यात बघू ह्या गिरणीविषयी डिटेल माहिती कशी आपल्याला बघता येईल. आपण पाहू शकतो ही जात्याची घरगुती पिठाची गिरणी आहे. ह्याच्यामध्ये स्टोन टाईप जो आहे म्हणजे ह्याचं जे जातं असतं ते ॲम्री स्टोन असतो. ॲम्री स्टोन कसा असतो तुम्हाला दाखवतो. हा जो स्टोन आपण पाहू शकता हे सात इंचाचा स्टोन आहे. ह्याला डायमंड स्टोन असं पण आपण म्हणू शकता. हा सात इंचाचा आहे आणि दुसरा जो असतो हा सहा इंचाचा स्टोन असतो. तर ह्या वेगवेगळ्या मॉडेलमध्ये हे मॉडेलमध्ये हे स्टोन बसत असतात. अशा पद्धतीचं ह्याची लाईफ जी आहे ती कमीत कमी सहा ते सात वर्षाची आहे आणि जास्तीत जास्त दहा वर्षाची ह्याची लाईफ आहे. ह्याची झीज लवकर होत नाही, त्यामुळे याचा मेंटेनन्स कमी असतो. आपण पाहू शकतो इथं मी आपल्याला चार मॉडेलची माहिती देणार आहे. ह्याचा जो स्टोन आहे तो ॲमरी स्टोन असतो. त्याच्यानंतर ह्याची जी ग्राइंडिंग कॅपॅसिटी आहे ती एक एच पीची आठ ते दहा किलो आहे एका तासाला. त्याच्यानंतर सव्वा एच पीची दहा ते बारा किलो आहे एका तासाला. त्याच्यानंतर दीड एच पी बारा ते पंधरा किलो आणि दोन एच पीमध्ये आपण पंधरा ते सतरा किलो दळण एका तासाला त्याच्यामध्ये काढू शकतो. त्याच्यानंतर ह्याची जी इलेक्ट्रिक मोटर आहे ती प्युअर कॉपर वाइंडिंगची मोटर येते. तर ही मोटरची पॉवर आहे ते एक एच पीसाठी एक एच पी सिंगल फेस, सव्वा एच पी सिंगल फेस, दीड एच पी सिंगल फेस आणि दोन एच पी सिंगल फेस ह्याच्या ज्या मोटारी आहेत त्या आपण इथं आपल्याला बघायला मिळतात. त्याच्यानंतर ह्याचं जे पॉवर कन्झम्पशन आहे म्हणजे ह्या गिरणीला किती लाईट लागते युनिटमध्ये हे आपल्याला बघायचं आहे. तर एक एच पीसाठी झिरो पॉईंट पंच्याहत्तर युनिट एका तासाला, त्याच्यानंतर सव्वा एच पीमध्ये एक युनिट एका तासाला, त्याच्यानंतर दीड एच पीमध्ये सव्वा युनिट म्हणजे एक पॉईंट पंचवीस युनिट एका तासाला आणि दोन एच पीमध्ये दीड युनिट एका तासाला असं ह्याचं पॉवर कन्झम्पशन आहे मोटारीचं. त्याच्यानंतर ह्याचं जे वजन आहे या गिरण्याचं ते एक एच पीसाठी सव्वीस किलो या गिरणीचं वजन आहे, सव्वा एच पीचं अठ्ठावीस किलो वजन आहे, त्याच्यानंतर दीड एच पीचं तीस किलो वजन आहे आणि दोन एच पीचं अडतीस किलो वजन आपल्याला इथं बघायला मिळतं. त्याच्यानंतर ह्याची जी स्टोन साईज आहे म्हणजे ह्या जात्याची साईज जी आहे ती आपल्याला मी सांगण्याचा प्रयत्न करतोय. ही साईज जी आहे ते सहा इंच असते, त्याच्यानंतर सात इंच असते. तर सहा इंच जे आहे ते एक एच पीमध्ये आपल्याला सहा इंच बघायला मिळतो हे जातं. त्याच्यानंतर सव्वा एच पीमध्ये सहा इंच, दीड एच पीमध्ये सहा इंच आणि दोन एच पीमध्ये मात्र सात इंचाचं जातं असतं. त्याच्यानंतर व्होल्ट मीटर, तर प्रत्येक गिरणीला व्होल्ट मीटर आपल्याला बघायला मिळतं. व्होल्ट मीटर कोणतं ते मी तुम्हाला दाखवतो. ह्याचे आपण पाहू शकता हे व्होल्टमीटर आहे. ज्यावेळी आपण प्लग चालू करतो, बटन चालू करतो, त्यावेळेस आपल्याला या गिरणीला किती व्होल्टेज मिळते आपल्या घरामध्ये त्याची माहिती याच्यावर बघायला आपल्याला मिळणार आहे. त्याच्यानंतर होपर कॅपॅसिटी, होपर कॅपॅसिटी म्हणजे हे जे होपर आपण बघताय, आपण पाहू शकता हे जे होपर आहे ह्याची जी कॅपॅसिटी आहे ह्याच्यामध्ये धान्य प्रत्येक मॉडेलमध्ये आपल्याला साडेचार किलो जवळ जवळ याची होपर कॅपॅसिटी आहे, म्हणजे साडेचार किलो दळण याच्यामध्ये बसतं धान्य आपलं. त्याच्यानंतर सर्व प्रकारचे डाळी आणि दळण, तर सर्व गिरण्यामध्ये सर्व प्रकारचे डाळी आणि दळण आपल्याला इथं काढता येतं. तर कुटुंबातील व्यक्ती म्हणजे या गिरणीची गरज आपल्याला कशी पडणार आहे आपल्या कुटुंबासाठी, तर कमीत कमी एक एच पीमध्ये आपल्याला तीन ते चार व्यक्ती जर आपल्या कुटुंबामध्ये असतील तर एक एच पी आपल्याला सफिशियंट आहे. त्याच्यानंतर सव्वा एच पीमध्ये चार ते पाच किलो जर सदस्य संख्या, कुटुंबातील व्यक्ती संख्या असेल तर सव्वा एच पीमध्ये आपण हे मॉडेल आपल्याला पुरेसं होतं. त्याच्यानंतर दीड एच पीमध्ये सहा ते आठ जर लोक असतील आपल्या घरामध्ये सदस्य असतील तर सहा ते आठ लोकांसाठी दीड एच पी हॉर्स पॉवर ही मॉडेल आपल्याला सोयीस्कर आहे. आणि दोन एच पीमध्ये बारा ते दहा ते बारा लोकांसाठी म्हणजे सदस्यासाठी दोन एच पी मॉडेल आपल्याला सिलेक्ट करावं लागेल. त्याच्यानंतर ही girni रिपेअर होते का? हो मित्रांनो, ही girni रिपेअर होते, ह्याचा कुठलाही जास्त मेंटेनन्स नाही. मोटरची क्वालिटी चांगली असल्यामुळे, कॉपर वाइंडिंग मोटर असल्यामुळे मोटर जळत नाही आणि बाकीचा जो मेंटेनन्स तो जास्त नसतो, कारण ह्याच्यामध्ये फक्त हे असे जाते बघायला मिळतात, ह्याचाही खर्च झीज कमी असल्यामुळं हे जाते लवकर झीज होत नाही आणि कमीत कमी सहा ते सात वर्ष आणि जास्तीत जास्त दहा वर्ष याची लाईफ आहे. त्याच्यानंतर स्पेअर पार्ट मिळतात का? तर हो मित्रांनो, सगळीकडं ऑनलाईन आणि ऑफलाईन या गिरणीचे स्पेअर पार्ट आपल्याला दुकानामध्ये आणि ऑनलाईन कुठेही मिळू शकतात. त्याच्यानंतर किती वर्षापासून उपलब्धता, तर ही जी girni आहे जात्याची girni कमीत कमी मागच्या बारा ते तेरा वर्षापासून मार्केटला अवेलेबल आहे आणि लोक त्याचा वापर करत आहेत. तर त्याच्यानंतर पुढचा जो प्रश्न होता कमेंटमध्ये, पिठामध्ये कर येते का? तर हा स्टोन आपण पाहू शकतो, ह्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची कर येत नाही. याला डायमंड स्टोन म्हणतात आणि ॲमरी स्टोन असंही म्हणलं जातं. त्याच्यानंतर हे जे जाते आहे त्याला टाके घेण्याची गरज आहे का? तर या जात्याला कुठलीही टाके घेण्याची गरज नाही. कमीत कमी सहा ते सात वर्षांनी हे जाते बदलायचे असतात, जास्तीत जास्त दहा वर्षांनी. त्याच्यानंतर जाते लवकर याचे झिजत नाही, मेंटेनन्स खर्च कमी आहे ॲमरी आणि डायमंड स्टोनमुळं. अशी ही अतिशय चांगल्या क्वालिटीची girni आपण ऑर्डर करू शकता मित्रांनो. ऑर्डर करण्यासाठी आम्हाला जे स्क्रीनवर आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही आमचे नंबर दिलेले आहेत त्याच्यावर ऑर्डर करून आपण ही ऑर्डर गिरणीची बुक करू शकता. नंतर मी थोडक्यात तुम्हाला ही girni ओपन करून दाखवणार आहे की ॲमरी स्टोन कसा असतो तो. इथं पाहू शकतो, हे होपर मी बाजूला काढून ठेवतो. हे नट आपल्याला अगोदर काढावे लागतील बाजूला, हे नट आपल्याला अगोदर बाजूला काढून ठेवायचे.
हे थोडक्यात तुम्हाला काढून दाखवणार आहे कसे ह्याचे पार्ट असतात दोन वेगवेगळे. आपण पाहू शकता हे खालचं जात आहे, हे गिरणीला असं फिरत असतं, हे खालचं जातं. आणि हे जे दुसरं जात आहे, हा जो दुसरा पार्ट आहे गिरणीचा तो हा असा असतो, ह्याला दुसरा जातो म्हणतो. हा वरचा पार्ट आहे आणि हा खालचा पार्ट आहे. तर ह्या जो पार्ट आहे तो आपण याच्यावर असा बसवायचा असतो आणि ह्याची सेटिंग करून ही girni चालू करायची असते. मित्रांनो, आता आपण बघू ह्याच्या ह्या गिरणीसोबत कोणकोणत्या ॲसेसरीज येत असतात. आपण पाहू शकता हे व्हील आहे, ह्या व्हीलचा वापर आपण ह्याला इथे जोडून करू शकतो. म्हणजे हे व्हील जर आपण या, या गिरणीला बसवले तर एका ठिकाणाहून दुसरीकडे नेण्यासाठी ह्या व्हीलचा वापर आपल्याला करता येईल. त्याच्यानंतर हा असा एक पार्ट येतो सोबत, ह्याला आपण जॉईनर असं म्हणतो. हा ह्या होपरला बसवायचा असतो. हा होपरला कसा जोडायचा याचा एक सेपरेट व्हिडिओ मी माझ्या चॅनलवर टाकलेला आहे, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन. त्याच्यानंतर हा एक पार्ट आहे जो की इथं बसवायचा असतो, ह्याच्यामध्ये घाण आणि कचरा जाऊ नये म्हणून. त्याच्यानंतर ही एक अशी लहान पिशवी येत असते जी इथं लावायची असते, पीठ इकडे तिकडे उडू नये म्हणून. त्याच्यानंतर असा एक ब्रश सोबत येतो आणि ही एक पिशवी म्हणजे ह्याला कव्हर म्हणतो आपण, हे कव्हर ह्याला झाकण्यासाठी येत असतं. आणि ही दुसरी एक पिशवी आहे, ही आपल्याला गिरणीसोबत वापरण्यासाठी किंवा कंपनीच्या जाहिरातीसाठी आपल्याला मिळत असते. त्याच्यानंतर हे जे आहे ते एक लिव्हर आहे जे की इथं बसवायचं असतं, याच्या मदतीने आपण पीठ लहान मोठं करू शकतो. आणि हे होपर आहे. तर अशा पद्धतीचे हे ॲसेसरीज याच्यासोबत येत असतात. त्याच्यानंतर आपण ह्या गिरणीमध्ये गव्हाचा डेमो करणार आहे. मागच्या व्हिडिओमध्ये आपण ज्वारीचं दळण बघ दीड एच पी या मॉडेल म्हणजे ह्या मॉडेलवर आपण बघितलं होतं कसं निघतंय ते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सव्वा एच पी म्हणजे ह्या मॉडेलवर गव्हाचं दळण कसं निघणार आहे याचा डेमो आपल्याला बघायचा आहे. तर मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण ज्वारीचं दळण याच्यावर काढून बघितलं होतं, जे की दीड एच पी मॉडेल होतं. आज आपण पाहू शकतो हे सव्वा एच पी आहे, हे सव्वा एच पी मॉडेल आहे. मागचे जे मॉडेल होतं ते दीड एच पी होतं, त्याच्यावर आपण ज्वारीचं दळण कसं निघतंय ते बघितलं होतं. आजचा जो व्हिडिओ आहे त्या व्हिडिओमध्ये आपण गव्हाचं दळण काढून बघणार आहे. तर सुरुवातीपासून सांगतो याची सेटिंग कशी करायला पाहिजे आपल्याला. ज्यावेळी girni आपल्या घरी आपण घेऊन येतो त्यावेळी सेटिंग करायला पाहिजे, त्यावेळेसच आपण याच्यामध्ये बारीक आणि चांगल्या पद्धतीचं पीठ काढू शकतो. आपण पाहू शकतो इथं एक नट आहे दिलेला आहे, हा स्क्रू आहे. हा स्क्रू सुरुवातीला आपल्याला काढून ठेवायचा आहे, कारण हा सेटिंग करण्यासाठी दिलेला असतो कंपनीने फक्त. हा सुरुवातीला स्क्रू आपल्याला काढून ठेवायचा आहे. आपण पाहू शकतो याच्यामध्ये हे जे आट्या आपल्याला दिसतात, ह्या आट्या ह्याच्यामध्ये दोन जाते असतात. एक जातं खालचं जे जातं फिरत असतं आणि वरचं जे जातं आहे ते फक्त खालीवरी होत असतं, ज्या ज्याच्या मदतीने आपण बारीक मोठं पीठ करू शकतो. तर सुरुवातीला काय करायचं आहे, हे मी या दिशेने फिरवतोय, बारकाईनं बघा, मी हे या दिशेने फिरवतोय. ह्या आट्या ज्या आहेत ते वर येताना आपल्याला दिसत आहेत. वर येताना म्हणजे काय व्हायला लागले, दोन्ही जात्यामध्ये अंतर होत आहे. हे जेवढं फिरतंय तेवढं आपल्याला अगोदर वर घ्यायचं याला. दोन्ही जात्यामध्ये खूप मोठा गॅप झाला आहे आता. आता काय करायचं आपल्याला, बारीक दळायचं. तर बारीक दळण्यासाठी काय करावं लागेल, हे वरचं जे जातं वर आलेलं आहे ते आपल्याला खाली घालायचं आहे पूर्ण. जेवढं फिरतंय तेवढं आपल्याला हे अशा पद्धतीनं जेवढं फिरतंय तेवढं हे फिरवायचं आणि याला खाली घालायचं. इथं येऊन हे थांबलेलं आहे. याचा अर्थ असा आहे की दोन्ही जाते एकमेकांमध्ये आता अडकलेले आहेत, फसलेले आहेत. या पोझिशनला जर गिरणीचं बटन आपण चालू केलं, हे प्लग आपण मी आता दाखवतो तुम्हाला, हे प्लग मी चालू केलंय, इथं पॉवर ऑन झाली आहे. आणि ह्या पोझिशनला जर girni पाहू शकता आपण, हे बटन दाबलं मी तर हा असा फक्त आवाज येतो. याचा अर्थ असा आहे की दोन्ही जाते एकमेकांमध्ये अडकलेले आहेत. ही girni रनिंग घेत नाही, रन होत नाही, कारण दोन्ही जाते जाते एकमेकांमध्ये फसलेले आहेत. तर आपल्याला काय करायचं आहे, अगोदर girni रिकामी चालू करायची आणि त्याच्यानंतर दळणमध्ये सोडायचं असतं. अगोदरच जर तुम्ही दळण सोडलं तर girni लोड घेणार नाही, बंद पडणार. तर त्यासाठी काय करायचं आपल्याला, हे आता इथं दोन्ही जाते एकमेकांमध्ये अडकवलेले आहेत, तर आपल्याला काय करायचं आहे, एका राऊंडने ह्याला लूज करायचं आहे, फक्त एवढंच लूज करायचं आहे, एका राऊंडने लूज करायचं आहे आणि ते सोडून द्यायचं. त्याच्यानंतर काय करायचं आहे, हे जे होपर आहे हे होपर आपल्याला वर ठेवायचं आहे, याची पट्टी बंद करायची, धान्य सोडायची जी पट्टी असते खालून ती बंद करायची अशा पद्धतीनं, आणि हे होपर आपल्याला वर ठेवायचे. वर ठेवल्यानंतर हे जे धान्य आहे आपलं जे काही असेल ते आपल्याला ह्याच्यात टाकायचं आहे वरून. पाहू शकता आपण हे गहू आहेत मी घेतलेले, हे गहू मी याच्यामध्ये टाकलेले आहेत. आता काय करायचं आहे आपल्याला, girni अगोदर चालू करायची रिकामी. हे जात एकमेकांमध्ये आपण फसवलेले आहेत, अडकवलेले आहेत, तर हे इथं येऊन हे थांबलेलं आहे आणि जातं लूज करून परत एकदा दाखवतोय, हे जातं आपल्याला लूज करायचं, एका राऊंड याला परत घ्यायचंय आणि girni अगोदर रिकामी चालू करायची. चालू झाली. त्याच्यानंतर काय करायचं आपल्याला, ज्या ठिकाणी आपण जातं अडकवलं होतं, फसवलं होतं, त्या ठिकाणी परत त्या पोझिशनला हे लिव्हर आणायचं, हे दांडी आणायची. एका पोझिशनला जात्यामध्ये घर्षण व्हायला आपला आवाज येईल, आवाज येईल. त्याच्यानंतर आपल्याला ही पट्टी सोडायची, ही जी पट्टी आहे धान्य सोडायची, ही सोडून द्यायची थोडं थोडं.
ज्यावेळी अजून एक गोष्ट याच्यामध्ये आहे, ज्यावेळी आपल्याला हे पीठ लहान मोठं करायचं असतं ते ह्यामध्ये ह्या दांडीच्या मदतीने आपल्याला करता येतं. जर मोठं पीठ आवश्यक असेल तर थोडं इकडे या या बाजूला आपल्याला ओढावं लागेल आणि जर लहान करायचं असेल पीठ तर या बाजूला हे इथल्या इथे आपल्याला ऍडजस्ट करता येतं. दळण संपत आलेलं आहे मित्रांनो. ज्यावेळी ह्याच्यातलं दळण पूर्ण संपत येतं आणि इकडं पीठ पडायचं जे बंद होतं त्यावेळी आपल्याला काय करायचंय, हे जे हे जे दांडी आहे ते परत लूज करायची, म्हणजे जात्यामध्ये घर्षण होणार नाही आणि आपलं जातं जे आहे ते जास्तीत जास्त टिकायला त्याला मदत होत असते. आपण पाहू शकता हे दळण संपत आलेलं आहे. तर दळण संपल्यावर आपल्याला काय करायचंय, हे जे जात आहे ते एकमेकाला घासणार नाही याच्यासाठी हे परत हे जे दांडी आहे ते लूज करायची, दोन राऊंड याला परत हे करून लूज करायचंय आणि पूर्ण पीठ बाहेर निघाल्यावर अशा पद्धतीने हे बटन बंद करून आपल्याला ही girni बंद करायची. तर अतिशय चांगल्या क्वालिटीची girni आहे मित्रांनो. ह्याची मोटर जी आहे ती प्युअर कॉपर वाइंडिंगची आहे. तर आपल्याला बघायचं आहे आता की ही girni आपल्याला ऑर्डर कशी करता येईल. तर ऑर्डर करण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, आम्ही जे नंबर आमचे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहेत आणि स्क्रीनवर पण दिलेले आहेत त्या नंबरवर आपल्याला व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे किंवा फोन करायचा आहे आणि ऑर्डर बुक करायची. ऑर्डर बुक केल्यानंतर आम्ही काय करतो, ज्या शहरातून तुम्ही ऑर्डर केलेली आहे त्या ठिकाणी तुमचा नाव आणि पत्ता घेऊन आम्ही बुकिंग करतो आणि ट्रान्सपोर्टच्या जर मदतीने पाठवायची म्हणलं तर अशी ही ट्रान्सपोर्टची पावती येते, ही व्ही आर एल ट्रान्सपोर्टची पावती आहे आणि एस टी पार्सलच्या मदतीनं पण आपण ही बुकिंग करू शकतो. तर आपण ही girni ऑर्डर करू शकता मित्रांनो. तर तुम्हाला ही girni आणि ही माहिती कशी वाटली हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. जर आपल्याला ही girni आवडली असेल आणि व्हिडिओ जर हा आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा. कुठल्या शहरातून हा व्हिडिओ तुम्ही बघत आहे ते पण मला कमेंटमध्ये सांगा आणि ह्या गिरणीविषयी अधिक माहिती जर कोणाला आवश्यक असेल तर आपण आम्हाला कॉन्टॅक्ट करू शकता. धन्यवाद.